Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरामध्ये आज आमचे मित्र संभाजीराव नाईक सरकार यांच्या मळ्यामध्ये जे आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये मागच्या 5 वर्षापूर्वी एकत्रित काम करत होतो, ही सर्व माजी नगरसेवकांची एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी पार पडली. बैठकीचं स्वरूप असं होतं की इंडिया आघाडीचे जे उमेदवार सत्यजित पाटील आबा, शाहूवाडीचे माजी आमदार, त्यांना इंडिया आघाडीच्या वतीनं उमेदवारी जाहीर झाली 2 दिवसापूर्वी इचलकरंजी शहरामध्ये आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमची इचलकरंजी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या संलग्न आम्ही मँचेस्टर आघाडी म्हणून या शहरामध्ये काम करणारी सर्व मंडळी आहेत. त्या मंडळींची आज प्राथमिक बैठक या संभाजी नाईक मळ्यामध्ये पार पडली आणि सर्वांनी एकमतानं जे आम्ही 9 नगरसेवक, माजी नगरसेवक या इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही काम करतो, त्या सर्वांनी मिळून एकमतानं असा निर्णय केला की इचलकरंजी शहरामध्ये इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत सत्यजित पाटील, की जे उद्धव ठाकरे जे हिंदुत्ववादी विचारसरणी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्यांनी रुजवली, आत्ता बरेच हिंदुत्ववादी विचारसरणीवरचे लोक आता गप्पा मारतायत, बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या विचाराचा शिवसैनिक सत्यजित पाटील त्यांना मशाल चिन्ह मिळालेलं आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व मंडळी येत्या काळामध्ये आजपासून जवळजवळ 31 दिवस मतदानासाठी उरलेला आहे आणि ते सर्व मंडळी आम्ही एकमतानं या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करणारे बाशुशेठ बागवान सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या निमित्तानं इचलकरंजी शहराला आव्हान करतो की आपण गेली 40 वर्ष माने, त्यानंतर या 10 वर्षामध्ये राजू शेट्टी, धैर्यशील माने, माने वहिनी हे 40 वर्ष आपण जे झेलत आलो इचलकरंजी शहरामध्ये, आमदार आवाडे, बाळा माने खासदार हे नावं सोडून दुसरी नावच या शहरामध्ये कधी आले नाहीत. आज इचलकरंजी शहराच्या वतीनं जे सरूडचे माजी आमदार सत्यजित पाटील इचलकरंजी शहराला नवीन, कारण गावामध्ये अशी चर्चा आहे की दोघं पण नको आणि दोघं बी नको, आणि इचलकरंजी शहरामध्ये खरोखर 2 दशकापूर्वी कसं काय उद्धव ठाकरे साहेबांच्या मनात आलं आणि नवीन उमेदवार या मतदारसंघामध्ये दिला आणि या निमित्तानं इचलकरंजी शहराच्या सर्व आमचे काम करणारे सर्व कार्यकर्ते, आमच्यावर प्रेम करणारे, महासत्ता मँचेस्टर बिघाडणारे सर्व काम करणारे सर्व कार्यकर्ते आणि सर्व नागरिक की गेले आम्ही 25 वर्ष या इचलकरंजी शहरामध्ये नेतृत्व करतोय, त्या सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो की येत्या काळामध्ये आज आम्ही जे निर्णय केलेला इंडिया आघाडीचे सत्यजित पाटील त्यांच्या पाठीशी मशाल या चिन्हावरती आपण शिक्का मारावं आणि येत्या 7 मेला मोठ्या मताधिक्यानं त्यांना मतदान करावं आणि 4 जूनला एक ऐतिहासिक विजय या इचलकरंजी शहरामध्ये मोठा विजय इंडिया आघाडीच्या वतीनं आपण सर्वांनी साजरा करूया. बरेच प्रश्न प्रलंबित इचलकरंजी शहरामध्ये आहेत, त्या सर्व शहराची उपावमी आता करत नाही. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला सभेच्या निमित्तानं मी इचलकरंजी शहराला आमदारांनी काय केलं, माजी आमदारांनी काय केलं, माजी खासदारांनी आता काय केलं, त्या खासदारांनी काय केलं, राजू शेट्टींनी काय केलं, धैर्यशील मानेंनी 5 वर्षात काय केलं, या सर्व प्रश्नाची उकल मी भविष्यामध्ये करणार आहे. आणि या निमित्ताने इचलकरंजी वासियांना आवाहन करतो की आपण सर्वांनी एक क्रांती मशाल ज्योत या इचलकरंजी शहरामध्ये नवीन पेटवूया, एवढंच या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.